Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
नमस्कार. आज आम आदमी पार्टी बल्लारपूर शहरचं शिष्टमंडळ विसापूर टोल नाक्यावर निवेदन देण्यासाठी आलेला होता. आमचा विषय असा होता का बल्लारपूर ते चंद्रपूर महामार्ग जे आहे, या महामार्गावर ज्याप्रमाणे खड्डे पडले आहे, या खड्ड्यावर जी गिट्टी पसरली आहे, त्या पसरलेली गिट्टीवर हजारो लाखो गाड्या रोज बल्लारपूर ते चंद्रपूर चालतात. या गाड्या चालवणाऱ्या वाहन चालकांना खूप मोठी हानी होऊ शकते आणि खूप सारे लोक पडत आहे. एक जीव हानी हो आता जस्ट काही नुकत्याच झालेली होती, तर असं काही पुढं झालं नाही पाहिजे म्हणून आज आम आदमी पार्टी बल्लारपूर शहराचं शिष्टमंडळ इथं निवेदन देऊन यांना आग्रह केला आहे की लवकरात लवकर या मार्गावरील सगळे गड्डे बुजवून इथली पसरलेली गट्टी साफ करावी. तर यांचा आम्ही 5 दिवसाचा अल्टिमेटम देत होतो, पण या लोकांनी आम्हाला म्हटलं आहे का 30 तारखेपर्यंत आम्ही हे पूर्ण रोड साफ करणार आणि जे गड्डे आहे ते गड्डे पुरं बुजवून देणार, कारण की पाऊस पडत आहे असं कारण त्यांच्याकडनं येत होता. तर त्या कारणाला पण आम्ही एक्सेप्ट केला आणि आता फक्त एकच प्रयत्न आहे आमचा, तर लवकरात लवकर हे खड्डे बुजले पाहिजे आणि गिट्टी साफ झाली पाहिजे. पावसाळा संपल्यानंतर हा पूर्ण महामार्ग नवीन तऱ्हेनं बनवून देणार अशी हमी यांनी दिली आहे. जर 30 तारखेपर्यंत या लोकांनी हे खड्डे भरून किंवा गिट्टी साफसफाई नाही केली तर आम आदमी पार्टी हा टोल 100% बंद करणार, इथून मी असं आवाहन करते. जय हिंद, जय भारत, जय संविधान.
एक मैं बोल देता हूँ. सागर भाऊ.